तुम्हाला माहीत आहे का की साठीनंतर चुकीच्या पद्धतीने अंडी खाल्ल्याने फायद्याऐवजी नुकसानच जास्त होऊ शकते. अंडी ही पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात आणि त्यांना एक आरोग्यदायी अन्न मानले जाते. परंतु अनेक ज्येष्ठ नागरिक नकळतपणे त्यांना अशा पदार्थांसोबत खातात ज्यामुळे त्यांचे फायदे कमी होतात किंवा त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. पचनाच्या समस्या, पोषक तत्वांच्या शोषणात अडथळा आणि अगदी हृदयाशी संबंधित चिंतासुद्धा या रोजच्या चुकांमधून उद्भवू शकतात. किंबहुना अलीकडील संशोधनातून असे दिसून आले आहे की दहापैकी जवळपास चार ज्येष्ठ नागरिक अशा प्रकारे अंडी खात आहेत जे त्यांच्या वयासाठी किंवा आरोग्याच्या स्थितीसाठी योग्य नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन विशिष्ट पदार्थांच्या जोड्यांबद्दल सांगणार आहे ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत, जर तुम्हाला या शक्तिशाली प्रोटीनचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर. चला, अंडी खाण्याची योग्य पद्धत कोणती ते जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या शरीराला आवश्यक असलेले पोषण मिळेल. चला तर मग थेट पहिल्या जोडीकडे वळूया जी तुम्हाला टाळली पाहिजे. अंडी आणि दूध, दही किंवा चीज यांसारखे कॅल्शियमयुक्त पदार्थ. वरवर पाहता हे एक आरोग्यदायी आणि परिपूर्ण जेवण वाटते, पण यामागे बरेच काही घडत असते. अंडी हा लोहाचा एक चांगला स्रोत आहे जो ॲनेमिया टाळण्यासाठी महत्त्वाचा आहे. वाढत्या वयानुसार ॲनेमियाचा धोका वाढतो, पण जेव्हा लोह आणि कॅल्शियम एकत्र खाल्ले जातात तेव्हा ते तुमच्या पचनसंस्थेत शोषण्यासाठी स्पर्धा करतात. याचा परिणाम कॅल्शियम लोहाचे साठ टक्क्यांपर्यंत शोषण रोखू शकते, म्हणजेच तुमच्या शरीराला हे महत्त्वाचं खनिज मिळत नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण लोहाच्या कमतरतेमुळे थकवा, लक्ष केंद्रित करण्यात अडचण आणि हृदयविकाराचा धोकाही वाढू शकतो. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या अंड्यांमध्ये चीज मिसळत असाल किंवा नाश्त्यातील अंड्यांसोबत दूध पित असाल आणि हा एक पौष्टिक संयोग आहे असं समजत असाल तर तुम्ही नकळतपणे तुमच्या शरीराची लोह वापरण्याची क्षमता कमी करत आहात. हा अडथळा का होतो याचे कारण थोडे गुंतागुंतीचे वाटू शकते, पण ते खूप तर्कसंगत आहे. कॅल्शियम आणि लोह दोन्ही लहान आतड्यात शोषण्यासाठी एकाच मार्गावर अवलंबून असतात. जेव्हा तुम्ही ते जास्त प्रमाणात एकत्र सेवन करता तेव्हा ते त्या मर्यादित प्रवेशमार्गांसाठी स्पर्धा करतात. परिणामी तुमचे शरीर दोन्ही पोषक तत्वे, विशेषतः लोह, खूप कमी प्रमाणात शोषून घेते आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांची पचनक्षमता वयानुसार कमी होते त्यांच्यासाठी ही स्पर्धा आणखी चिंतेची बाब बनते. आणखीन एक घटक आहे. काही दुग्धजन्य पदार्थांमध्ये केसिन नावाचे प्रोटीन असते. हे प्रोटीन लोहाशी चिकटून एक असे संयुग तयार करते जे तुमचे शरीर शोषू शकत नाही. हे विशेषतः संपूर्ण दूध किंवा जास्त फॅट्स असलेल्या चीजमध्ये दिसून येते, जिथे केसिनची पातळी जास्त असते. त्यामुळे एक ग्लास दुधासोबत अंड्याची बुर्जी खाणे जरी पोटभरीचे वाटत असले तरी ते तुमच्या शरीरात लोहाचे शोषण मर्यादित करू शकते.
मग तुमच्या शरीराला अंड्यांमधून जास्तीत जास्त लोह मिळावं यासाठी तुम्ही काय करू शकता? याची गुरुकिल्ली म्हणजे त्यांना व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांसोबत खाणे, जसे की ताज्या संत्र्याचा रस, कापलेले टोमॅटो, ढोबळी मिरची किंवा स्ट्रॉबेरी. व्हिटॅमिन सी एका मदतनीससारखे काम करते. ते लोहाचे शोषण सोपे करते आणि शोषण तब्बल तिपटीने वाढवू शकते. आता जर तुम्ही दुग्धजन्य पदार्थ पूर्णपणे सोडून देण्यास तयार नसाल तर एक हुशार उपाय आहे. तुमच्या जेवणात वेळेचे अंतर ठेवा. अंडी आणि दुग्धजन्य पदार्थ खाण्यामध्ये किमान दोन तासांचे अंतर ठेवा. त्यामुळे तुमच्या शरीराला प्रत्येक पोषक तत्व योग्यरित्या शोषण्यासाठी वेळ मिळतो. एक उपयुक्त टीप म्हणजे तुमचे दही किंवा चीज सकाळच्या किंवा दुपारच्या नाश्त्यात खा. तुमचा सकाळचा नाश्ता व्हिटॅमिन सी युक्त भाज्यांसोबत अंड्यावर केंद्रित ठेवा किंवा ताज्या ढोबळी मिरचीचे ऑमलेट बनवा किंवा सोबत कापलेले टोमॅटो घ्या. हे छोटे बदल तुमच्या पोषक तत्वांच्या शोषणावर मोठा परिणाम करू शकतात. आता मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, तुम्ही सहसा अंडी दूध किंवा चीजसोबत खाता का? तुमचे आवडते अंड्याचे जेवण कोणते? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतरांनाही तुमच्या अनुभवातून शिकायला मदत करा. दुसरी चुकीची जोडी ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं ती म्हणजे अंडी आणि संपूर्ण धान्य, ओट्स किंवा भरपूर पालेभाज्या यांच्यासारख्या उच्च फायबर असलेल्या पदार्थांनी भरलेले जेवण. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण आपल्याला नेहमी सांगितलं जातं की फायबर आपल्यासाठी चांगले आहेत आणि ते योग्यच आहे. पण जेव्हा फायबर जास्त प्रमाणात सेवन केले जाते, विशेषतः अंड्यांसोबत, तेव्हा एक पौष्टिक आव्हान निर्माण करू शकते, खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी. समस्या प्रामुख्याने अघुलनशील फायबरमध्ये आहे, जो कोंडा, संपूर्ण धान्याचा ब्रेड आणि कडक धान्यांमध्ये आढळतो. हे फायबर पचनमार्गात एका स्पंजप्रमाणे किंवा ढालीप्रमाणे काम करते, जे तुमच्या शरीराला अंड्यांमध्ये आढळणारी महत्त्वाची जीवनसत्वे आणि खनिजे पूर्णपणे शोषण्यापासून रोखू शकते. हे विशेषतः जीवनसत्व अ, ड आणि ई सारख्या फॅट सोल्युबल जीवनसत्वांच्या बाबतीत चिंताजनक आहे. ही जीवनसत्वे हाडे मजबूत ठेवण्यात, रोगप्रतिकारशक्ती तीक्ष्ण ठेवण्यात आणि पेशींचे संरक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. हे कसे कार्य करते? तर अघुलनशील फायबर हा पोषक तत्वांना चिकटते आणि त्याचे गोळे तयार करते. ते तुमच्या शरीरासाठी तोडणे आणि शोषणे कठीण होते. इतकेच नाही तर या प्रकारचे फायबर अन्न तुमच्या पचनसंस्थेतून वेगाने पुढे ढकलते, म्हणजेच तुमच्या शरीराला पोषक तत्वे मिळवण्यासाठी कमी वेळ लागतो. आणि साठ वर्षांवरील लोकांसाठी ज्यांचे पचन अधिक मंद किंवा नाजूक झालेले असते, त्यांच्यासाठी हा वेगवान प्रवास शोषण आणखी मर्यादित करू शकतो. याचा परिणाम असा होतो की तुम्ही पौष्टिक जेवण घेत असूनही तुमच्या शरीराला त्याचा पूर्ण फायदा मिळत नाही.
पण माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेऊ नका. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या आहारातून फायबर काढून टाकावे. आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी आणि रक्तातील साखर संतुलित करण्यासाठी फायबर अजूनही आवश्यक भूमिका बजावते. उद्देश फक्त एकाच जेवणात जास्त प्रमाणात फायबर आणि अंडी एकत्र खाणं टाळणे हा आहे. उदाहरणार्थ, अंड्यांची बुर्जी, बिया असलेला संपूर्ण धान्याचा टोस्ट, ओट्स आणि हिरव्या भाज्यांचे सलाड असा नाश्ता आरोग्यदायी वाटू शकतो, पण तो तुमच्या पचनसंस्थेवर अतिरिक्त भार टाकत आहे. एकाच वेळी एवढे फायबर अंड्यांमधील लोह, झिंक, मॅग्नेशियम आणि फॅट सोल्युबल जीवनसत्वे यांसारख्या मुख्य पोषक घटकांना बंदिस्त करू शकते, ज्यामुळे ते तुमच्या शरीरासाठी वापरणे कठीण होते. म्हणून कोणतेही पदार्थ पूर्णपणे बंद करण्याऐवजी त्यांना हुशारीने विभागून खाणे महत्त्वाचे आहे. तुमचा नाश्ता अंड्याभोवती तयार करा आणि फायबरचे प्रमाण मध्यम ठेवा. याचा एक उत्तम मार्ग म्हणजे शिजवलेल्या भाज्यांचा एक छोटा भाग निवडणे, जो पचनसंस्थेसाठी सौम्य असतो. तुम्ही ओट्स किंवा पौष्टिक सलाडसारखे फायबरयुक्त पदार्थ दिवसानंतरच्या वेळेत खाऊ शकता. समजा तुमच्या नेहमीच्या नाश्त्यात अंडी, ओट्स आणि भरपूर भाज्यांचा समावेश आहे. ते सर्व एकाच वेळी खाण्याऐवजी त्यांना दोन जेवणांमध्ये विभागून पहा. सकाळी हलक्या परतलेल्या किंवा वाफवलेल्या भाज्यांसोबत अंडी खा आणि दुपारी स्वतंत्र नाश्ता म्हणून ओट्सचा आनंद घ्या. हा छोटासा बदल तुमच्या शरीराला प्रत्येक अन्नगटातून मौल्यवान पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषून घेण्यास मदत करतो. शिजवलेल्या भाज्या अंड्यांसाठी एक उत्तम साथीदार आहे, कारण शिजवण्याच्या प्रक्रियेमुळे फायबर मऊ होते आणि पोषक तत्वांच्या शोषणावरील त्याचा परिणाम कमी होतो. परतलेला पालक, भाजलेली ढोबळी मिरची किंवा हलके वाफवलेले ब्रोकोली यांचा विचार करा. हे पर्याय केवळ अंड्यांसोबत चविष्टच लागत नाहीत, तर शोषणात अडथळा न आणता जीवनसत्वे आणि खनिजे देखील देतात. आता तिसऱ्या जोडीकडे वळूया, जी अनेकदा लोकांना आश्चर्यचकित करते. अंडी खाताना जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी पिणे. बऱ्याच लोकांना जेवणासोबत, विशेषतः नाश्त्यासोबत चहा किंवा कॉफी प्यायला आवडते, पण अंड्यासोबत असे केल्याने तुमच्या जेवणाचे आरोग्यदायी फायदे कमी होऊ शकतात. दोन्ही पेयांमध्ये टॅनिन असतात. हे नैसर्गिक संयुगे आहेत जी तुमचे शरीर पोषक तत्वे कशी शोषून घेते त्यात हस्तक्षेप करू शकतात. टॅनिन अंड्यांमध्ये आढळणारे प्रोटीन आणि खनिजे यांना चिकटतात, ज्यामुळे अशी संयुगे तयार होतात जी तुमच्या शरीराला पचवणे आणि शोषणे कठीण होते. हा परिणाम विशेषतः लोह, झिंक आणि काही बी जीवनसत्वांसारख्या आवश्यक पोषक तत्वांवर होतो, जे वाढत्या वयानुसार शोषण्यास आधीच कठीण असतात. ज्येष्ठांसाठी, ज्यांची पचनक्षमता कमी झालेली असते, टॅनिनचा प्रभाव आणखी लक्षणीय असू शकतो आणि कालांतराने पोषक तत्वांची सूक्ष्म कमतरता निर्माण होऊ शकते. टॅनिन हे कॉफी आणि चहा, विशेषतः काळा आणि हिरवा चहा यांसारख्या पेयांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे घटक आहे.
या पॉलिफेनॉलमध्ये प्रथिने आणि खनिजांना चिकटून अघुलनशील बंध तयार करण्याची अद्वितीय क्षमता असते, जे तुमचे शरीर प्रभावीपणे शोषू शकत नाही. लोहावर याचा सर्वाधिक परिणाम होतो. अभ्यासानुसार लोहयुक्त पदार्थांसोबत चहा किंवा कॉफी प्यायल्याने शोषण जवळपास पन्नास टक्के कमी होऊ शकते. या व्यतिरिक्त कॉफी आणि काही प्रमाणात चहामध्ये असलेले कॅफीन तुमच्या पोटाला जास्त ॲसिड तयार करण्यास प्रवृत्त करू शकते. ज्यांना आधीच पचनाचा त्रास आहे किंवा ॲसिड रिफ्लक्सचा धोका आहे, त्यांच्यासाठी ही अतिरिक्त आम्लता अंड्यांमधील प्रोटीन पचवणे आणि शोषून घेणे कठीण करू शकते. यामुळे जेवणानंतर पोट फुगणे किंवा अस्वस्थता देखील येऊ शकते. कॅफीन पचनमार्गाला उत्तेजित करते, ज्यामुळे अन्न पोट आणि आतड्यांमधून जाण्याचा वेग वाढतो. जरी हे फायदेशीर वाटत असले तरी यामुळे शरीराला अंड्यांमधून महत्त्वपूर्ण पोषक तत्वे शोषण्यासाठी मिळणारा वेळ कमी होऊ शकतो. याचा आणखी एक पैलू आहे ज्याचा बरेच जण विचार करत नाहीत: कॅल्शियम संतुलनावरील कॅफीनचा प्रभाव. जर अंडी कॅल्शियमचा मोठा स्रोत नसला तरी हे लक्षात घेण्यासारखे आहे की कॅफीनमुळे लघवीद्वारे जास्त कॅल्शियम बाहेर जाऊ शकते. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि रजोनिवृत्तीनंतरच्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे, ज्यांना आधीच ऑस्टिओपोरोसिसचा म्हणजेच हाडांच्या ठिसूळपणाचा जास्त धोका असतो. हे पोषक तत्वांचे अडथळे टाळण्यासाठी तज्ज्ञ तुमच्या अंड्यांचे सेवन आणि कॅफीनचे सेवन यांच्यात किमान एक तासाचे अंतर ठेवण्याची शिफारस करतात. जर तुम्ही सहसा नाश्त्यानंतर लगेच कॉफी पित असाल तर ती थोडी उशिरा पिण्याचा प्रयत्न करा. दुसरा एक चांगला पर्याय म्हणजे पुदिना, बडीशेप किंवा कॅमोमाईलसारखे कॅफीन नसलेले हर्बल चहा घेणे. हे केवळ पोषक तत्वांचा अडथळा टाळत नाहीत, तर पचन सुधारण्यासही मदत करू शकतात. अंड्यांसोबत एक ग्लास पाणी किंवा व्हिटॅमिन सी युक्त रस घेणे आणि तुमची कॉफी नंतरसाठी ठेवणे यासारखा एक साधा बदल खूप मोठा फरक घडवू शकतो. बरेच लोक सांगतात की जेव्हा त्यांची कॉफी त्यांच्या अन्नाशी स्पर्धा करत नाही तेव्हा त्यांना अधिक उत्साही वाटते, पचन चांगले होते आणि सकाळच्या कॉफीचा अधिक आनंद मिळतो. आता तुम्हाला अंड्यांसोबत टाळाव्या लागणाऱ्या तीन अन्नजोड्यांची माहिती झाली आहे. चला तर मग अंडी खाऊन जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा यावर लक्ष केंद्रित करूया. तुम्ही अंडी कशी तयार करता यावर तुमचे शरीर ते किती चांगल्या प्रकारे पचवू शकते आणि पोषक तत्वे शोषू शकते हे अवलंबून असते. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी उकडलेली किंवा पोच अंडी सर्वोत्तम पर्याय आहेत. तळलेल्या अंड्यांपेक्षा ती पोटासाठी हलकी असतात. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते बटन दाबायला आणि नोटिफिकेशन चालू करायला विसरू नका. आम्ही खास पन्नाशी, साठी आणि त्यापुढील लोकांसाठी विश्वसनीय आरोग्य आणि पोषण सल्ला घेऊन येत असतो. आमचे ध्येय तुम्हाला तुमच्या आरोग्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि दररोज सर्वोत्तम अनुभव घेण्यासाठी सक्षम करणे आहे.
अंडी कशी तयार करायची हे निवडताना चव, सुरक्षितता आणि पचनातील सुलभता यांचा समतोल राखणे महत्त्वाचे आहे. कच्ची किंवा हलकी शिजवलेली अंडी काही पदार्थांमध्ये आकर्षक वाटू शकतात, परंतु त्यात साल्मोनेलासारख्या जीवाणूंचा धोका असू शकतो. ज्या ज्येष्ठ नागरिकांची रोगप्रतिकारशक्ती तितकी मजबूत नसते, त्यांच्यासाठी ही मोठी चिंता असू शकते. सर्वात सुरक्षित पर्याय म्हणजे अंड्याचा पिवळा बलक आणि पांढरा भाग पूर्णपणे शिजेपर्यंत शिजवणे. तुम्ही कोणत्या तापमानावर शिजवता हे देखील महत्त्वाचे आहे. उच्च उष्णतेमुळे अंड्यामधील प्रोटीनचे स्वरूप जास्त बिघडू शकते, ज्यामुळे ते पचायला आणि शोषायला अधिक कठीण होतात. सौम्य ते मध्यम आचेवर शिजवल्याने अंड्याची रचना टिकून राहते, ज्यामुळे ते तुमच्या पचनसंस्थेसाठी सोपे होते. शिवाय वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे फायदे होतात. उकडल्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि फोलेटसारखी नाजूक जीवनसत्वे टिकून राहतात. थोड्या ऑइल ऑइलमध्ये मंद आचेवर अंड्याची भुर्जी बनवल्याने अ, ड आणि ई सारख्या फॅट सोल्युबल पोषक तत्वांचे शोषण वाढते. पोच अंडी एक चांगला मध्यम मार्ग आहे, मऊ, चवदार आणि पोषक तत्वांयुक्त. आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही अंडी किती वेळा खाता. बहुतेक निरोगी साठ वर्षांवरील प्रौढांसाठी दररोज एक अंड खाणं सामान्यतः सुरक्षित आणि पौष्टिक मानलं जातं, परंतु ज्यांना हृदयरोग, मधुमेह किंवा इतर जुनाट आजार आहेत त्यांच्यासाठी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे शहाणपणाचं ठरेल. याचे कोणतेही एक आकार सर्वांसाठी योग्य उत्तर नाही. तसेच उच्च दर्जाची अंडी निवडणं फायदेशीर आहे. सेंद्रिय किंवा फ्री रेंज अंड्यांमध्ये अनेकदा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि जीवनसत्वे यांसारखी पोषक तत्वे अधिक असतात. ते थोडे महाग असले तरी दीर्घकाळात ते अधिक आरोग्यदायी मूल्य देतात. अंडी योग्यरित्या साठवायला विसरू नका आणि सुरक्षिततेसाठी त्यांचा ताजेपणा नेहमी तपासा. आता अंड्यांचे आरोग्यदायी परिणाम वाढवण्यासाठी त्यांच्यासोबत काय खावे याबद्दल बोलूया. अंड्यांसोबत व्हिटॅमिन सीयुक्त पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराची लोह शोषण्याची क्षमता वाढू शकते. टोमॅटो, ढोबळी मिरची, लिंबूवर्गीय फळे आणि ब्रोकोली यांचा विचार करा. हे सर्व उत्तम पर्याय आहेत. गाजर, भोपळा किंवा पालक यांसारख्या कॅरोटनाइड्सयुक्त भाज्या जोडणे हा आणखी एक शक्तिशाली दृष्टिकोन आहे. ही संयुगे आरोग्यदायी फॅटसोबत खाल्ल्यावर अधिक चांगल्या प्रकारे शोषली जातात आणि अंडी नैसर्गिकरित्या ते फॅट पुरवतात. या जोड्या केवळ पोषक तत्वांचे शोषण सुधारत नाहीत, तर जेवणाला रंगीबेरंगी आणि स्वादिष्टही बनवतात. हळद, कोथिंबीर, पुदिना यांसारख्या औषधी वनस्पती आणि मसाले अंड्यांचे पौष्टिक मूल्य वाढवण्यात सहाय्यक भूमिका बजावू शकतात. उदाहरणार्थ हळद घ्या. ती तिच्या शक्तिशाली दाहविरोधी प्रभावांसाठी ओळखली जाते, ज्यामुळे तुमच्या जेवणाचे आरोग्यदायी फायदे वाढू शकतात. तुम्ही अंडी कधी खाता याचाही विचार करा. वयानुसार चयापचय क्रिया मंदावते, त्यामुळे सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला अंडी खाणे अधिक प्रभावी ठरते. अंड्यांमधील प्रोटीनमुळे तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले राहते, ज्यामुळे अनावश्यक स्कॅनिंग कमी होते आणि निरोगी वजन राखण्यास मदत होते.
वजन नियंत्रणाच्या बाबतीत अंडी ज्येष्ठ नागरिकांना निरोगी शरीररचना राखण्यासाठी उत्कृष्ट आहेत. ते देत असलेले प्रोटीन स्नायूंचे ऊतक टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचे आहे, जे वाढत्या वयानुसार अधिक कठीण होते. सार्कोपेनिया किंवा वयानुसार होणारी स्नायूंची झीज ही एक समस्या सामान्य आहे, जी ऊर्जा, ताकद आणि दैनंदिन स्वातंत्र्यावर परिणाम करते. म्हणूनच उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनने स्नायूंना आधार देणे आवश्यक आहे. जर तुम्ही कोलेस्ट्रॉलची चिंता करणाऱ्यांपैकी असाल, तर काही सामान्य गैरसमज दूर करण्याची वेळ आली आहे. आधुनिक संशोधनाने हे उघड केले आहे की अन्नामध्ये आढळणारे कोलेस्ट्रॉल बहुतेक लोकांमध्ये रक्तातील कोलेस्ट्रॉल लक्षणीयरित्या वाढवत नाहीत. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी खरे आहे, जिथे अंड्यांचे मध्यम सेवन सामान्यतः सुरक्षित असते आणि उच्च हृदयरोगाच्या जोखमीशी संबंधित नाही. तरीही तुमच्या आरोग्याविषयी चिंता असल्यास डॉक्टरांचा किंवा पोषण तज्ज्ञांचा सल्ला घ्या. ॲव्होकॅडोसोबत अंडी खाण्याचा विचार करू शकता. हे फळ एक मलईदार पोत आणि हृदयासाठी आरोग्यदायी फॅट्स देते, जे तुमच्या शरीराला अंड्यांमधून व्हिटॅमिन अ, ड आणि ई सारखे फॅट सोल्युबल पोषक तत्वे अधिक चांगल्या प्रकारे शोषण्यास मदत करते. अंडी खाल्ल्यानंतर तुमचे शरीर कशी प्रतिक्रिया देते याकडे लक्षपूर्वक ऐकणे ही आणखी एक उपयुक्त रणनीती आहे. काही व्यक्तींना पोट फुगणे किंवा पचनाचा त्रास जाणवू शकतो. याचा मागोवा घेण्यासाठी फूड जर्नल ठेवणे हा एक सोपा आणि व्यावहारिक मार्ग आहे. शेवटी लक्षात ठेवा की उतारवयात निरोगी खाणे म्हणजे एकाच पदार्थाबद्दल वेड लागणे नव्हे. हे एक सातत्यपूर्ण पौष्टिक जीवनशैली तयार करण्याबद्दल आहे. अंडी जेव्हा विचारपूर्वक तयार केली जातात आणि आपण चर्चा केलेल्या समस्याप्रधान जोड्यांशिवाय सेवन केली जातात, तेव्हा ती संतुलित आहाराचा एक विश्वसनीय भाग असू शकतात. आज आपण तीन टाळण्यासारख्या जोड्यांबद्दल बोललो: दुग्धजन्य पदार्थांसोबत अंडी, जास्त प्रमाणात फायबरसोबत आणि चहा किंवा कॉफीच्या कॅफीनसोबत. आपण अंडी शिजवण्याचे आणि एकत्र करण्याचे मार्ग देखील पाहिले, जे त्यांचे पोषण वाढवतात आणि त्यांना पचायला सोपे करतात. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, तुम्ही यापैकी कोणती जोडी सामान्यतः खाता? तुमच्या सवयी कमेंटमध्ये शेअर करा, जेणेकरून इतरांनाही तुमच्या अनुभवातून शिकता येईल. पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ अशा कोणाशी शेअर करायला विसरू नका ज्यांना याची गरज असेल. तुमचं वय काय आहे आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.